I important का आहेत? सर्वात पहिला मुद्दा हा येतो, कारण जसं आपण बघतो तसं आपल्याला दिसतं. यथा सृष्टी तसं दृष्टी आपण म्हणतो. कारण त्याचं कारण, महत्वाचं कारण आहे की तुम्हाला एक क्वालिटी लाईफ जगण्यासाठी किंवा समोरचा जो व्ह्यू आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी, त्याचं परसेप्शन चांगलं येण्यासाठी तुमचे डोळे चांगले असणं महत्वाचं आहे. तुमची सृष्टी जशी तुम्हाला बघायची तो माइंडसेट तुमच्या दृष्टीने होतो, त्याच्यामुळे डोळे हे खूप महत्वाचा भाग आहे. आपण आपल्या भाषेत म्हणू शकतो की डोळे हे आपल्या एखाद्या माणसाचा आरसा आहे, कारण ते जेवढे स्ट्रॉंग आणि चांगले असतील तेवढं तुम्हाला सगळं चांगलं दिसेल. त्यामुळे त्याची काळजी घेणं हे खूप अटमोस्ट इम्पॉर्टंट केअर आहे. सर्वात महत्वाचा सेन्सरी ऑर्गन आहे, कारण बाकीच्यांचं काम जे असतं ते तुम्हाला फंक्शनल आहे, पण डोळ्यांचं कसं आहे ते तुम्हाला जाणून घ्यावं लागतं. परसेप्शन असतं. परसेप्शन म्हणजेच काय की तुम्ही एखादी गोष्ट तिला टच न करता किंवा काही न करता, जसं आपल्याला आहे गोष्टी, जसं तुम्हाला टच वगैरे फील करायचं असेल तर स्किनचा टच असतो, पण डोळ्याचं कसं असतं, त्यांचं मेकॅनिझम तुम्हाला ते फील करावं लागतं. आणि ते जर चांगल्या स्थितीत असतील तर तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघू शकता. आणि डोळेच नसतील तर मग आपल्याला बाकी डिसेबलची फिलिंग येणं, निगेटिव्हिटी येणं किंवा थोडंसं बॅकफायर झाल्यासारखं वाटणं, ह्या गोष्टी नॅचरल आहेत. त्याच्यामुळं डोळ्यांची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. तर असा आहे विषय की त्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, मोस्टली तुमच्या lifestyle कडे लक्ष द्यावं लागेल. आपल्यासाठी महत्वाचं आहे की तुमची पुरेशी झोप होणं. एक 7 ते 8 तास मिनिमम, मिनिमम 7 तास सांगतोय मी, 7 तास झोप होणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून तुमचे आय पूर्णपणे रिलॅक्स राहतील आणि ते फ्रेशली पुढच्या वर्कसाठी रेडी राहतील. आणि त्याच्यासोबतच थोडासा बॅलन्स डाएट पाहिजे, फूड हॅबिट्स पण थोड्या चांगल्या पाहिजे तुमच्या खाण्यामध्ये, तुमच्या हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात पाहिजे. त्याच्यासोबतच गाजर असतील, टोमॅटो असतील आणि थोडंसं व्हिटॅमिन सी असलेले फळं, जसं की आपल्याकडे आहेत संत्री, मोसंबी वगैरे, यांचा आहारामध्ये सीझननुसार समावेश केला गेला पाहिजे. सोबतच तुम्ही जर एवढं सगळं पॉसिबल होत नसेल तर आपले जे ड्रायफ्रुट्स असतात, बदाम असेल किंवा अक्रोड असेल, या प्रकारचा पण आहारामध्ये समावेश केला तर जो डोळ्यांना जे मूलभूत घटक आहेत, जसं की अँटीऑक्सिडंट आहेत ह्या गोष्टींमध्ये, सोबतच व्हिटॅमिन सी वगैरे, त्याच्यामुळे काय होतं, डोळ्यांच्या I muscles ह्या प्रॉपर वर्क करतात आणि तुमच्या आयला स्ट्रेंथनिंग मिळून तुम्ही जे पुढचं शेड्यूल आहे ते चांगल्या प्रकारे चालू करू शकता. म्हणजे मग सर्वात महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेत, डोळे चांगले ठेवण्यासाठी लिमिटेड स्क्रीन टाइम हवा आणि स्क्रीन टाइम लिमिट करणं शक्य नसेल तर मग ह्या बाकीच्या गोष्टी करणं, की डोळ्यांना वेळोवेळी रब न करणं, हँडवॉश करून घेणं, डोळ्यांना फ्रिक्वेंटली टच करताना काळजी घेणं, सोबतच हायड्रेटेड राहणं, पाणी पण भरपूर महत्वाचं आहे. 3 गोष्टी महत्वाच्या आहेत, पुरेशी झोप, चांगला आहार आणि तुमच्या शरीराचं हायड्रेशन.
ते पण तुमच्या एजनुसारच डिपेंड करतं. तुम्ही जर अडल्ट असाल, 18 वर्षाच्या वरती आपण धरूया साधारणतः, तर जनरली तुम्ही वर्षातून 2 वर्षातून एकदा तरी तुमचं रुटीन Eye Checkup केलं पाहिजे. का? कारण प्रोफेशननुसार सुद्धा आणि असं सध्याचं वातावरण असं झालंय की क्लायमेट कधीही काही चेंज होतोय, असं आम्हालाही ऑब्झर्व झालेलं आहे सगळ्यांनाच. त्याच्यामुळे काय होतं, बरेचसे पोल्युटेड कंडिशन असतात, धूळ, ॲलर्जी वगैरे अशा गोष्टींमुळे पण डोळ्यांना भरपूर त्रास होतो. उष्णतेमुळे डोळ्यांना भरपूर त्रास होतो. सोबतच स्क्रीन टाइम जास्त असेल तर मुलांना डोळ्यांवर स्ट्रेन येणं, Digital Eye Strain म्हणून ही सध्याच्या काळातली सगळ्यात वाढणारी जी एक आपण म्हणू शकतो डिसीज किंवा एक सिम्टोमॅटिक डिसीज आहे तो, की त्याच्या खूप वाढतोय सध्या. Digital Eye Strain आहे हा. म्हणजे काय होतं, तुम्ही जे इक्विपमेंट वापरताय, मोबाईल झाला, लॅपटॉप झालं, टीव्ही झालं, एक्सेसिव्ह स्क्रीन टाइम आहे. आणि मुलांचे कोरोनानंतर जे काही ऑनलाईन क्लासेस वगैरे झाले, तिथं पालक आम्हाला सांगतात की तिथं आम्हाला काही चान्स नाहीये सर, ऑनलाईन क्लासेस वगैरे आहेत. तर त्या ठिकाणी तुम्ही ती काळजी घेतली पाहिजे आणि चेकअप ह्याच दृष्टीने केला पाहिजे. स्टुडंट असेल तर रेग्युलरली फ्रिक्वेंटली चेक केला पाहिजे. सोबतच जर तुम्ही प्रौढ असाल आणि तुम्हाला जर काही दुसरे सिस्टमिक आजार असतील, जसं की डायबिटीस आहे, उच्च रक्तदाब आहे, सोबतच तुम्हाला आमवात, संधिवात असे काही आजार असतील, तर ह्याच्यामुळे सुद्धा तुमच्या आयची जी कंडिशन आहे ती लवकर डिटोरिएट होऊ शकते. त्यामुळे अशा लोकांनी ही काळजी घेतली पाहिजे आणि त्यांनी वर्षा अखेरीस दर वर्षाला एकदा तरी Eye Checkup केलं पाहिजे. सोबतच बाकीचे पॅरामीटर्स पण कंट्रोलमध्ये ठेवले पाहिजे. फ्रिक्वेंटली समोर येणारे प्रॉब्लेम असे आहेत की तुमच्या डोळ्यांवर, तेच म्हटलं मी, डिजिटल I स्ट्रेनमुळे काय होतं, डोळ्यांना थकवा जाणवतो. सोबतच तुमचे डोळे लाल होणे, डोळे कोरडे होणे, आपण म्हणतो कोरडे होतात, त्याच्यामुळे आपल्या डोळ्यांमध्ये आपल्याला काहीतरी सारखं खुपतंय, टोचतंय असं जाणवणे, झोप पुरेशी न झाल्यामुळे देखील डोळ्यांवर स्ट्रेन पडतो. मेन म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायचे कारण हेच आहे की डोळा लाल होणे, जर विनाकारण डोळ्यातून पाणी गळत असेल, डोळा चिपकत असेल, चिकट पाणी येत असेल, डोळे दुखत असतील किंवा डोळ्याच्या वरचा जो आपला फ्रंट हेडचा भाग आहे, डोकं, ते दुखत असेल, तर तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या नेत्रतज्ञांना भेट दिली पाहिजे. HealthyEye ठेवण्यासाठी बरेचसे एक्सरसाइज आणि बरेचसे रिसर्च पेपर आहेत जे आम्ही डेली प्रॅक्टिसमध्ये वापरतो. त्याच्यामध्ये बेसिकली तुमच्यासाठी अशी एक्सरसाइज आहे की स्क्रीन टाइम जर तुम्हाला लिमिट करता येत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही त्याच्यामध्ये ब्रेक घेतला पाहिजे. म्हणजे एक 30 मिनिटं किंवा 20 मिनिटाचं सेशन झालं, त्याच्यानंतर तुम्ही काय करायचंय, तुमचा स्क्रीनचा कॉन्टॅक्ट ब्रेक करून एक 20 फुटाच्या अंतरावर, अंदाजे 20 फूट किंवा जास्तीत जास्त 25 ते 30 मीटर पर्यंत लांब बघायचं.
एक 10 ते 20 सेकंद काउंट करायचं. म्हणजे तुमचा जो फ्युजन, आपण फ्युजन म्हणजे जे स्क्रीन टायमिंग सोबत तुम्ही जे ब्लिंक न करता कंटिन्यू बघता ते ब्रेक करायचं आहे आपल्याला, म्हणजे डोळ्यांना ब्रेक मिळतो. म्हणजे एक 20 फुटापर्यंत कंटिन्यू बघायचं एक 10 ते 20 सेकंद, त्याच्यानंतर तो फ्युजन ब्रेक केल्यानंतर परत जवळच्या वस्तूकडे बघायचं. ही एक अकोमोडेटिव्ह टाईपची एक्सरसाइज आहे. याच्याने काय होतं की तुमच्या डोळ्यांवर जो स्ट्रेन आलेला असतो कंटिन्युअस स्क्रीन बघण्यामुळे तो रिलीज होतो. याच्यासोबतच तुमच्या डोळ्यांची कॉन्व्हर्स करण्याची क्षमता म्हणजेच काय, त्यांची अकोमोडेशन म्हणजे जवळची वस्तू बघण्याची सोबतच लांबची वस्तू बघण्याची क्षमता वाढवण्यासाठी तुम्ही एक पेन किंवा पेन्सिल सारखा इन्स्ट्रुमेंट जवळ धरू शकता. या इन्स्ट्रुमेंट कमीत कमी आपल्या 1 मीटरच्या अंतरावरपर्यंत धरायचं किंवा अर्धा मीटर. ते असं धरल्यानंतर त्याच्यावर फोकस करायचं दोन्ही डोळ्यांनी आणि ते मागे पुढे करायचं, नियरसाठी मागे पुढे, असं कमीत कमी 2 ते 3 मिनिटं करायचं. ही झाली दुसरी एक्सरसाइज. तिसरी एक्सरसाइज अशी की तुम्हाला जर I strain असतील तर तुम्ही काय करायचं, नॉर्मली जसं आपण योगासन करतो त्या नॉर्मल पोझिशनमध्ये बसायचं, पद्मासन किंवा साधी मांडी घालू शकता. त्याच्यासोबत तुम्ही तुमच्या डोळ्यांची सर्क्युलर क्लॉकवाईज सोबतच अँटी क्लॉकवाईज मुवमेंट करायची दोन्ही डोळ्यांची. बेसिकली ह्या 3 एक्सरसाइज खूप चांगल्या आहेत, जेणेकरून तुमची Health चांगली राहील आणि जो स्ट्रेन वगैरे आलेला असेल तो रिलीव्ह होण्यासाठी मदत होईल. lifestyle मध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकतर सर्वात महत्वाचं आहे पुरेशी झोप घेणं. कमीत कमी 7 ते 8 तास मी रिकमेंड करेल की तुमची झोप व्हायलाच हवी, त्याच्यानेच तुमचे डोळे पूर्णपणे ताजेतवाने राहतात. सोबतच फ्रिक्वेंटली तुमच्या डोळ्यांना विनाकारण हात लावणंही टाळलं पाहिजे, कारण तुमच्या हातावर जे जर्म्स असतात, काही बाहेरचे इन्फेक्शन असतात, ते जेणेकरून डोळ्यांना लागू नये आणि तिथे इन्फेक्शन होऊ नये. याच्यासोबतच तुमच्या डाएटमध्ये तुम्ही ह्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे. हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत आणि सोबतच फ्रुट्समध्ये मुलांना कॅरेट्स वगैरे भरपूर द्या फळभाज्यांमध्ये, आणि फ्रुट्समध्ये सायट्रस फ्रूट म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की संत्री, मोसंबी वगैरे. सोबत जर नॉनव्हेज खात असाल तर मासे वगैरे बेस्ट आहेत, मासे, अंडी वगैरे. आणि सुकामेवा हवाच, बदाम वगैरे आपली आई देते ना आपल्याला भिजून वगैरे खायचे, तर ऍक्च्युली it works. त्या गोष्टी तुम्ही आहारात ठेवल्या पाहिजे, त्याच्याने तुमचं lifestyle पण बॅलन्स राहील आणि आहारामध्ये त्या गोष्टी इंटेक आल्यामुळे I health चांगली राहील आणि जेणेकरून तुम्ही हे जे व्हायरल वगैरे इन्फेक्शन असतात त्याला लवकर बळी पडणार नाही.